अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. खून तसेच हत्याराचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीनं मोटरसायकल चोरी करून पसार झालेले दोन आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक यांना 8 तासाच्या आतमध्ये जेरबंद. फिर्यादी श्री सुनील सुभाष देवरे, वय वर्ष 49, व्यवसाय इलेक्ट्रिशियन, राहणार गंगेश्वर रेसिडेन्सी, एकदंतनगर, अंबड शिवार, नाशिक यांनी फिर्याद दिली की दिनांक 13/3/2025 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 8 वाजेच्या दरम्यान त्यांचा मुलगा सुमित सुनील देवरे, वय वर्ष 20 यास त्याचा मित्र अरुण वैरागर, अनिकेत भारसकर, सूरज इंगळे, प्रसाद रेवगडे, सर्व राहणार अंबड, नाशिक यांनी सुमित देवरे याला मागील भांडणाच्या कारवरून फोनवर शिवीगाळ करून धमकी दिली. तसेच शुभम पार्क चर्च समोर बोलावून त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार करून जीवे ठार मारलं. त्याबाबत अंबड पोलीस ठाणे, नाशिक येथे गुन्हा नंबर 200/2025, भारतीय न्याय संहिता 2023, कलम 103(1), 352, 351(2), 351(4), 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच नमूद आरोपी विसंबा यांनी पळून जाण्यासाठी फिर्यादी श्री नैतिक मुरलीधर ठाकूर, राहणार शुभम पार्क चर्च जवळ, उत्तमनगर, सिडको, नाशिक यांना हत्याराचा धाक दाखवून त्याची मोटरसायकल बळजबरीनं चोरी केली आणि पसार झाले. त्याबाबत फिर्याद्यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर 201/2025, भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 126(1), 126(2), 353, 352, 351(1), 3(5) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे, नाशिक शहर कडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग घुणावत, गुन्हे शोध पथकाचा स्टाफ यांनी अहोरात्र मेहनत करून सदर गुन्ह्यात फरार असलेले दोन आरोपी अरुण उत्तम वैरागर, वय वर्ष 20, राहणार शिरसाट यांच्या रूममध्ये भाडे तत्वावर, लिव्हर फिटनेस जिमच्या मागे, पडोळमळा, अंबड, नाशिक, प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे, वय वर्ष 19, राहणार स्वामी समर्थ केंद्राच्या मागील गल्लीत, माऊली लॉन्ज जवळ, DGP नगर, अंबड, नाशिक यांना राणेनगर, मुंबई आग्रा हायवे, नाशिक येथून ताब्यात घेऊन सदरचे दोन्ही गुन्हे 8 तासाच्या आतमध्ये उघडकीस आणले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार करत आहेत.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB staff यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.